तुमचं नाव सांगा.
गजानन उत्तम बोडखे, राहणार सिंधी, तालुका लोणावळा, जिल्हा बुलढाणा.
बरं, या RPHची माहिती तुम्हाला कोणी दिली?
गणेश भाग्यवंत.
सिंदखेड राजा.
सिंदखेड.
बरं, RPHचा तुम्हाला कसा अनुभव आला ते सांगा.
RPHचा असा अनुभव आला आपल्याला की सुरुवातला तुमच्याशी मुलाखत झाली.
बरं.
मुलाखत झाल्याच्या नंतर अनुभवून पाहा म्हणून ड्रेचिंग केली पहिल्यानं.
बरं. सुरुवातीला एकच बॉटल घेतली तुम्ही ना?
हा एक बॉटल घेऊन नंतर तिचा अनुभव घेतल्यानंतर, अनुभव आल्याच्या नंतर मग वापरणं सुरू केली.
अच्छा. बरं, ही मिरची कुठली आहे मला सांगा.
ही मिरची आता अनंत ॲग्रोची मिरची आहे, प्लॉटिंग सीड्स आहे.
आणि कुठलं म्हणजे कोणत्या ठिकाणी जाते ही मिरची?
ही फॉरेनमध्ये जाते.
अच्छा, आणि हिला भाव कसा भेटतो प्रति किलोला?
हिला 10,000 रुपये किलो.
10,000 रुपये किलो.
हां.
अरे वा वा. बरं, RPHचा तुम्हाला म्हणजे किती दिवसापासून अनुभव आलेला आहे असा?
म्हणजे आता हा 3-4 महिने झाले समजा, 4 महिने.
ठीक आहे. बरं, याच्या पुढं तुम्ही म्हणजे ॲक्च्युली इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सुचवणार बा RPHबद्दल?
इतर शेतकऱ्यांना आता कसं आहे, आपला अनुभव आल्याच्या नंतर आपण इतर शेतकऱ्याला सांगणार किंवा आपल्याला याच्यापासून असा अनुभव आला आहे तर आपण इतर मालासाठी बी सुद्धा याचा वापर करणार आहेत.
बरं.
हरभरा, गहू.
साधारण आता ही मिरची किती फूट असेल साहेब?
ही 5.5 ते 6 फुटापर्यंत.
बरं.